ठाणे आणि रायगड या दोन जिल्ह्याच्या सीमेवर असलेलं एक प्रार्थनास्थळ. पण या प्रार्थनास्थळाला श्री मलंग गड म्हणायचं की हाजी मलंग गड म्हणायचं हा वाद सध्या कोर्टात सुरू आहे. हिंदू बांधवांच्या मते गडावर मच्छिंद्रनाथांची समाधी आहे, तर मुस्लिम बांधवांच्या मते गडावर तेराव्या शताब्दीत आलेल्या सुफी संतांची समाधी आहे. त्यामुळे दोन्ही पक्ष आपला वाद घेऊन कोर्टात गेले. पण असं असलं तरी इथला यात्रा उत्सव आजही सुरू आहे. माघ पौर्णिमेपासून या यात्रोत्सवाला सुरुवात होत असते. आज आपण त्याच पार्श्वभूमीवर पाहणार आहोत की हा वाद नेमका काय आहे आणि या वादामुळे शिवसेना नेते anand dighe हे Dharmaveer कसे झाले, यावर देखील आपण उजाळा टाकणार आहोत. चला तर मग सुरुवात करूयात, पण त्याआधी एक महत्त्वाची सूचना. तुम्ही जर आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर आधी सबस्क्राईब करून घ्या. त्याशिवाय नोटिफिकेशनचं बटन दाबायलाही विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओज आणि अपडेट तुम्हाला मिळत राहतील. नमस्कार, मी पद्मजा आणि तुम्ही पाहताय maharashtrabhumi. अठराशे ब्याऐंशी मध्ये प्रकाशित झालेल्या गॅझेटियर ऑफ बॉम्बे प्रेसिडेन्सी या पुस्तकामध्ये आपल्याला मलंगगडाचा संदर्भ पाहायला मिळेल. या पुस्तकाच्या आधारेच आम्ही तुम्हाला ही माहिती देत आहोत. या पुस्तकात लिहिल्यानुसार पाचशे वर्षापूर्वी नळ राजाचा या गडाशी संबंध आलेला. त्याच्या कार्यकाळात हाजी अब्द अल रहमान हे अरब धर्मप्रसारक गडाच्या पायथ्याशी आलेले. त्यांच्यासोबत त्यांचे काही अनुयायी देखील होते. या गोष्टीची खबर ज्यावेळी नळ राजाला लागली त्यावेळी त्याने आपल्या मुलीला हाजी अब्द अल रहमान यांची परीक्षा घेण्यासाठी त्यांच्याकडे पाठवलं. राजाच्या मुलीनं त्यांना काही प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नांचं उत्तर त्यांनी अगदी तंतोतंत देऊन राजाला आणि त्याच्या मुलीला खुश केलं. त्यामुळे खुश झालेल्या नळ राजाने आपल्या मुलीचा विवाह हाजी अब्द अल रहमान यांच्याशी लावून दिला. त्यानंतर हाजी अब्द अल रहमान हे मलंग गडावरच राहू लागले. पुढे त्यांच्या आणि त्यांच्या पत्नीच्या निधनानंतर त्यांची कबर मलंग गडावर तयार करण्यात आली. या कबरीला आजही मुस्लिम बांधव प्रार्थना स्थळ म्हणून पूजतात. या प्रार्थना स्थळांचा पेशव्यांसोबत देखील संबंध आहे. सतराशे ऐंशी ते सतराशे ब्याऐंशी या काळात ब्रिटिशांनी कल्याण काबीज केलं होतं. त्यांना कल्याणमधून बाहेर काढण्यासाठी पेशवे आणि ब्रिटिशांमध्ये त्या काळी एक घनघोर युद्ध झाल्याचं आपल्याला इतिहासात पाहायला मिळतं. या युद्धात पेशव्यांचा विजय झाला. विजयानंतर पेशव्यांनी हाजी अब्द अल रहमान यांच्या कबरीवर चादर चढवली. तोपर्यंत हाजींच्या कबरीची दुरावस्था झालेली होती. त्यामुळे पेशव्यांनी ब्राह्मण काशीनाथ पंत केतकर यांना कबरीचा जीर्णोद्धार करण्यासाठी नेमलं आणि तिथून परंपरा चालत आली की काशीनाथ पंत केतकरांच्या कुटुंबाकडेच या कबरीची व्यवस्थेची जबाबदारी असेल. आजही केतकर कुटुंबाकडेच ही व्यवस्था असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. मग इथं मच्छिंद्रनाथांची समाधी असल्याचं का म्हटलं जातंय? तर मलंग गडावर तिसऱ्या शतकात शिलाहार राजाने बांधलेलं मच्छिंद्रनाथांचं पुरातन मंदिर आपल्याला पाहायला मिळतंय. त्याच्यावर चांदीचा कलश असून कलशावर मत्स्य देखील आहे. मंदिरातच मच्छिंद्रनाथांची समाधी असल्याचंही सांगितलं जातं. दरवर्षी माघ पौर्णिमेला मलंग गडावर यात्राही भरते. नाथांची पालखी सुद्धा निघते. या पालखीवर ओंकार आणि नाथ संप्रदायाची चिन्ह सुद्धा आहेत. त्यामुळे या गडाला हाजी मलंगगड म्हणायचं की श्री मलंगगड हा वाद सध्या न्यायालयात सुरू आहे.
सर्वात आधी एकोणीसशे चोपन्न मध्ये गोपाळकृष्ण केतकर विरुद्ध मोहम्मद जफर मोहम्मद हुसेन या दोघांनी हा वाद न्यायालयात नेला होता. त्यावेळी न्यायालयाने इथं दर्गा असल्याचा उल्लेख केलाय. मात्र नव्वदच्या दशकात शिवसेना नेते आनंद दिघे यांनी श्री मलंगगड मुक्ती हे आंदोलन चालवलं. त्यासाठी त्यांनी शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याशी चर्चा देखील केली आणि त्यानंतर त्यांच्या मार्गदर्शनाखाली हिंदू बांधवांचा मोठा जमाव घेऊन ते मलंगगडावर दाखल झाले. त्यात असं सांगतात की त्या काळी त्यांना पाठिंबा देण्यासाठी महाराष्ट्रातून जय मलंग श्री मलंगचा गजर करत हजारो हिंदू बांधव गडावर येत होते. एकोणीसशे शहाण्णव सालच्या फेब्रुवारी महिन्यात आनंद दिघेंनी तत्कालीन मुख्यमंत्री मनोहर जोशी आणि उद्धव ठाकरे यांना देखील आमंत्रित केलं होतं आणि त्या दोघांनी देखील उपस्थितीही लावलेली होती. आणि या आंदोलनानंतरच आनंद दिघे यांच्या नावासमोर धर्मवीर ही उपाधी लागली. आता जर वर्तमानपत्रात आपण पाहिलं तर दोन हजार एकवीस मध्ये श्री मलंग गडावर आरती सुरू असताना काही मुस्लिम बांधवांनी मंदिरात घुसून हिंदू बांधवांना धक्काबुक्की केल्याची बातमी देखील समोर आली होती. त्यानंतर मोठं वातावरण पेटलं होतं. मात्र पोलिसांच्या मध्यस्थीनंतर हा वाद शांत करण्यात आला. तर गेल्या वर्षी तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी श्री मलंग गडावर अखंड हरिनाम सप्ताह हा सुरू केला. त्याशिवाय श्री मलंगगड मुक्त होणार असं विधान देखील त्यांनी केलं होतं. त्यांच्या या विधानानंतर त्यांची मोठी चर्चाही झाली होती. आता या वर्षी देखील एकनाथ शिंदे हे श्रीकांत शिंदे यांच्यासह गडावर गेले होते. त्याशिवाय त्यांनी आरती देखील केली. शिवाय ठाकरे गटाचे कार्यकर्ते देखील त्या गडावर उपस्थित होते. त्यामुळे हिंदू आणि मुस्लिम यांच्यातल्या वादापेक्षा दोन्ही शिवसेनेचे कार्यकर्ते भिडणार की काय अशी सर्वांना भीती होती, पण तसं काहीही झालं नाही. असो, तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. धन्यवाद.